आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. शेअर बाजाराची सपाट सुरुवात, सेन्सेक्स 34 अंकांनी घसरलाय. गोंदिया जिल्ह्यात वनमहोत्सव उत्साहात साजरा. जायकवाडीचा साठा 51% मराठवाड्याला दिलासा. आणि आझाद हिंद एक्सप्रेसचा मोठा अपघात टळला. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. आज आठवड्याच्या पहिल्याच सत्रात देशांतर्गत शेअर बाजाराची सपाट सुरुवात झाली आहे. सेन्सेक्स 34 अंकांनी घसरून 83,398 वर पोहोचलाय, तर निफ्टी 11 अंकांच्या घसरणीसह 25,450 वर पोहोचलाय. बँक निफ्टीतही 93 अंकांची घसरण नोंदवण्यात आली आणि तो 56,938 वर आलाय. रुपयातही कमकुवतपणा दिसून आला असून तो 18 पैशांनी घसरून डॉलरच्या तुलनेत 86.57 रुपये इतका झालाय. बाजारातील या घसरणीचा परिणाम सेक्टोरल इंडेक्सवरही दिसून आलाय. वन विभागाच्या वतीने मोठ्या उत्साहात गोंदिया जिल्हा वनमहोत्सव साजरा करण्यात आला. राज्य शासनाने 10 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट निश्चित केले असून या अंतर्गत गोंदिया जिल्ह्याला 4.5 लाख वृक्ष लागवडीचे लक्ष्य देण्यात आले. या वनमहोत्सवाचं औचित्य साधून नवेगाव बांध व्याघ्र प्रकल्पाच्या परिसरातील गुडरी गावाजवळ 22,000 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी आमदार राजकुमार बडोले, वन विभागाचे अधिकारी, स्वयंसेवी संस्था, स्थानिक ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यस्तरावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला यावर्षी 10 कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलेलं आहे. त्यापैकी गोंदिया वन विभागाला साधारण 4.5 लाखाचं टार्गेट मिळालेलं आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून राज्य शासनाची असेल किंवा केंद्र शासनाची अशा वेगवेगळ्या स्कीममधून आम्ही साधारण 5 लाखाच्या झाडं लावायचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्या संदर्भाचं नियोजनसुद्धा झालेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आजच्या वन महोत्सवाचं औचित्य साधून सोबतच एक पेड माँ के नाम या संकल्पनेला औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आज पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडाची कारवाई सुरू झालेली आहे या पावसाळ्यामध्ये. तर मला असं वाटतं की 2000 जे 5 लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वन विभागाकडून, ते निश्चितच या महिन्यात सगळी लागवड होऊन पूर्ण केलं जाईल.
या ठिकाणी किती झाड लागण्यात येत आहे?
आजच्या या साईटवर 20 हेक्टरची साईट असून साधारण 22,000 झाडं लावली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये 50% हे या लोकल स्थानिक ज्या काही फळझाडांच्या प्रजाती आहेत त्या प्रजाती लावण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे.
जायकवाडी धरणात दाखल होणाऱ्या पाण्याची आवक 16,000 क्युसेकच्या वर सुरू असल्याने पाणीसाठा 51% झालाय. मागील 12 दिवसांपूर्वी धरणाचा साठा 29% होता. मात्र पाऊस आणि गोदावरीत सोडण्यात आलेल्या पावसाने 5 वर्षात जुलैच्या पहिल्या आठवड्यात प्रथमच धरणाचा साठा 51% गेलाय. या पाण्यामुळे मराठवाड्यातील सिंचन उद्योग आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरासाठी तर मिटलाय. सध्याची आवक लक्षात घेता धरण 100% भरण्याची शक्यता आहे. आझाद हिंद एक्सप्रेसच्या ब्रेक लायनरमध्ये घर्षण झाल्याने गाडीतून अचानक धूर निघू लागला. ही घटना रविवारी संध्याकाळच्या सुमारे 5:30 वाजता गोंदियाच्या गंगाझरी रेल्वे स्थानकाजवळ घडली. सुदैवाने आगीसारखी कोणतीही अनुचित घटना घडली नाही. लोको पायलटने तात्काळ गाडी थांबवल्याने काही काळासाठी प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. भंडाऱ्यात मोबाईलवर रील बनवण्याच्या नादात एका 17 वर्षीय तरुणानं स्वतःचा जीव गमावलाय. ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये मित्रांकडून चित्रित केली जात होती. मात्र तो बुडतोय याची कल्पना त्यांना आली नाही. हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये कैद झाला असून अड्याळ पोलिसांनी घटनास्थळ गाठत मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या रेवदंड्याजवळ असलेल्या कोरलई किल्ल्यावरील रडारवर एक अनोळखी बोट आढळल्याची माहिती कोस्टगार्डला मिळाली होती. मात्र या बोटीचा शोध सुरू केल्यावर ती पुन्हा रडारवरून मिस झाल्याची माहिती मिळते. ही बोट खोल समुद्रात गेल्याचा संशय असून आज सकाळपासून पुन्हा या बोटीला शोधण्याचं काम हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सुरू झालंय. पुण्यातील धनकवडी भागातील 3 हत्ती चौकातून जाणाऱ्या रस्त्यावर 22 केव्ही वीज वाहिनीचे 2 खांब रात्री अचानक कोसळले. या दुर्घटनेमुळे 2 रोहित्रांवरील अंदाजे 250 वीज ग्राहकांचा वीज पुरवठा थांबवण्यात आला होता. महावितरणाकडून रात्रीतूनच नवीन खांब उभारून वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आल्याने ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा सुरू झालाय. मात्र कोसळलेल्या खांबांमुळे काही वाहनांचं नुकसान झालं. नाशिक शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून पावसाचा जोर कायम असल्याने गोदावरीची पाणी पातळी वाढली असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. निफाड तालुक्यातील गावांना पुराचा धोका पोहोचू नये म्हणून नंदूर मधमेश्वर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलाय. जिल्हाभरातील नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्याने रस्ता पार करताना शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना प्रशासनाकडून दक्षतेचे आवाहन केलं जात आहे.
अमरावतीच्या नागपुरी गेट पोलिसांनी शहरातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई करत 75.790 ग्रॅम मेफेड्रॉन ड्रग्जसह एका तरुणाला अटक केली आहे. जप्त करण्यात आलेल्या MDची बाजारातील अंदाजे किंमत 8,88,000 रुपये इतकी आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव इम्रान खान असून नागपुरी गेट पोलिसांनी इम्रानवर मागील 12 दिवसांपासून नजर ठेवली होती. पाटीपुरा परिसरात इम्रान खानच्या घराजवळ छापा टाकत पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. चिठ्ठीत सावकाराचे नाव लिहून बीडच्या काळा हनुमान ठाणा परिसरात एकाने गळफास घेतलाय. बीड शहरातील रामा फटाले यांनी कपडा व्यवसायासाठी सावकाराकडून पैसे घेतले होते. पैसे वेळेवर न दिल्याने सावकारांनी त्रास दिल्याने फटाले चिंतेत होते. वारंवार होणाऱ्या सावकाराच्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवलंय. सावकार डॉक्टर लक्ष्मण जाधव आणि त्यांच्या पत्नीसह 7 जणांवर पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज दिनांक पोलीस स्टेशन पेठबीड या ठिकाणी आम्हास सरकारी हॉस्पिटल जे आहे बीड येथून एक MLC प्राप्त झाली. याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेला आहे, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याबद्दल आम्हाला माहिती मिळताच आम्ही इन्क्वेस्ट फॉर्म भरण्यासाठी, मयताचे इन्क्वेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले. यामध्ये मयत जो आहे राम आसाराम पटाले, वय 42 वर्ष, राहणार काळा हनुमान ठाणा, रविवार पेठ, बीड यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही 3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत.
जालना जिल्ह्यात आतापर्यंत 5,73,710 हेक्टरवर खरीप पेरणी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात यंदा 6,51,174 हेक्टरवर खरीप पेरणीचं नियोजन करण्यात आलं असून त्यापैकी 88.10% खरीप पेरणी पूर्ण झाली आहे. या 2,63,297 हेक्टरवर कापसाची लागवड तर 1,90,114 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. तसेच 45,068 हेक्टरवर तुरीची तर 59,341 हेक्टरवर मक्याची लागवड पूर्ण झाली आहे. मराठी कलाविश्वात मानाचा समजला जाणाऱ्या 10व्या मराठी फिल्मफेअर अवॉर्ड्सची घोषणा झाली आहे. 10 जुलैला मुंबईतील हॉटेल सहारा स्टार येथे हा सोहळा पार पडणार आहे. यावर्षीच्या पुरस्कारांमध्ये पाणी हा चित्रपट तब्बल 18 नामांकनासह आघाडीवर आहे. त्यापाठोपाठ फुलवंती चित्रपट 16 नामांकनासह तर घरत गणपती हा चित्रपटही 12 नामांकनासह स्पर्धेत आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.